काही दिवसापूर्वी यात्रा पार पडली त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये बॉम्बे डान्स घेण्यात आला त्यावरती काय कारवाई करण्यात माझ्याकडे शाळेची तक्रार प्राप्त झालेली आहे व्हिडिओ सुद्धा आलेले आहेत आपण संबंधित हेडमास्टरला सरपंचांना ग्रामसेवकांना एक शोकवास बजवले आहेत त्यांनी सुरुवातीच्या उत्तर देखील आम्हाला हे कळवलं आहे की त्यांच्याकडून जे सांस्कृतिक कार्यक्रम होता त्याच्यासाठी परवानगी गेल्या होत्या पण मग नंतर जे काही दोन तीन डान्सेस वेगळे प्रमाणे असेल जशी तक्रारी सांगतायत तर त्याच्याबद्दल संबंधित ग्रामसेवक सरपंच आणि हेडमास्टरच्या विरोधात कार्यवाही करण्यात येईल त्यांच्या सुरुवातीचं उत्तर आलेलं आहे पण मग नंतर आता पुढची कार्यवाही होईल त्यांच्याविरोधात माहिती जी परवानगी दिलेली आहे लिहित कागदावरती सांस्कृतिक कार्यक्रमची दिलेली आहे आमचे जे जिल्हा परिषदचे शाळेचे ग्राउंड असतात ते ठिकाणी ठिकाणी बाकी कार्यक्रमासाठी सुद्धा वापरले जातात फक्त एक जे अँगल नवीन आलेलं आहे जे तुम्ही सांगतायत मला की तिथे बॉम्बे डान्स झालं त्याची आपण तपासणी आहोत